मंडळींनो, मी अशाच प्रकारे आज <clears throat> Rajgurunagar तालुक्यातील वाडा जवळच गडदुआई देवीचं खूप छान गुहेतलं मंदिर आहे. निसर्गरम्य परिसर आहे हा. या परिसरामध्ये तुम्ही पावसाळ्याच्या दिवसाला आवश्यक व्हिजिट करू शकता. देवीच्या मंदिरापासून आहेत ना मी बराच दूर आलेलो आहे. समोरच्या बाजूला उंचावरच टेकडीच्या गुहेमध्ये देवीचं मंदिर आहे. मी ना तुम्हाला शिंदीची झाडं दाखवतो. याची पानं काढून नाही ना झाडू बनवतात. आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या झाडूची पूजा करतो आणि घर स्वच्छतेसाठी वापरतो. या झाडाला जी फळं येत आहेत ती पिकल्याच्या नंतर खजुराप्रमाणे खूप छान लागतात. पशुपक्षी त्याचबरोबर माणसं देखील आवडीने या झाडाची फळं खातात. एवढी छान लागतात, नवख्या एखाद्या माणसाची फसगत होते. कच्ची खजूर म्हणून यदा कदाचित कधी तुम्हाला एखाद्या हातगाडीवरती जर ही फळं दिसली तर आपली फसगत होऊ शकते. आपल्याला असं वाटतं ही खजूरच आहे, तरी खजूर नसून शिंदीची फळं आहेत. अजून पिकलेली नाही, ती कच्ची आहेत ही फळं. बघा या ठिकाणावरती या झाडाला आहे ना खूप शार्प काटे असतात, टोचले ना तर खूप चुनचुन होते. अशी ही शिंदीची फळं आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप छान आहेत बघा, चवीला पण खूप छान लागतात खायला. येथील जी लोकल माणसं आहेत ना ती मजेमजेने झाडाच्या जवळ बसून यातली पिकलेली फळं जी आहेत ना ती पिकलेली फळं काढून खातात. मी सुद्धा बऱ्याच वेळाला खाल्लेली आहे, पण अजून कच्ची आहेत. पलीकडचं एक झाड आहे बघा, त्या झाडाला देखील खूप सारी ही फळं आलेली आहेत. ह्या डोंगरावरती वगैरे सगळीकडं ही शिंदीची झाडं आहेत. खास करून मेनली याची जी पानं आहेत ना लांब लांब काढून लोक झाडू बनविण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती उपयोगात आणतात. पशुपक्षी याची फळं खूप आवडीने खातात, गोड लागतात खजुराप्रमाणे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.